क्रमांक 4 Jaganath Abhyankarji, आपल्याला 10 मिनिटं आहेत बोलायला, 10 मिनिटं बोला, त्याच्यानंतर उत्तर देतील ते.
अर्धा तास चर्चा क्रमांक 4.
सभापती महोदया, वितरित केल्याप्रमाणे.
वितरित कुठे झाली?
या कुठे काही वितरित काही नाही झालं.
भुसे साहेब, अर्धा तास चर्चा आहे ना, मग ते बोलतील आता डायरेक्ट अर्धा तास चर्चा.
2 मे 2012 पासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या भरतीवर पूर्णपणे बंदी लादल्या गेली होती. त्यानंतर 20 जून 2014ला अंशतः ही बंदी उठवण्यात आली होती.
जरा आवाज मोठा करा अभ्यंकर साहेबांचा आवाज तेवढा ऐकू येत नाही.
त्यानंतर पुन्हा आणखी 15 फेब्रुवारी 2015ला बंदी लादल्या गेली.
तुम्ही शिक्षक आहात,
त्यानंतर पुन्हा आणखी 4 मे 2020च्या शासनादेशाने परत आणखी बंदी आणण्यात आली.
मग उत्तर घ्या आधी, मग बोला.
अशा प्रकारे जवळजवळ 9 वर्षपर्यंत या शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीवर बंदी आणण्यात आली होती आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची पदं रिक्त झाली होती. ती भरण्यावर सुद्धा बंदी आल्यामुळे ही शिक्षकांची पदं भरता आली नाहीत आणि त्यामुळे शाळेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हे परखचा रिपोर्ट आता सांगतो आहे की आपण जे पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राहत होता तो आता 8व्या क्रमांकावर, कालचाच रिपोर्ट त्या संदर्भातला जो प्रसिद्ध झाला महाराष्ट्र टाइम्समध्ये, त्या संदर्भात तपशीलवार आकडेवारी आलेली आहे. त्यावरून हे दिसते आहे शिक्षकच शाळांमध्ये नाहीत अशा प्रकारची स्थिती ही निर्माण झाली होती. त्यामुळे एकीकडे आता 2024-25च्या संचमान्यतेमध्ये अतिरिक्त शिक्षक आणि बऱ्याच शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी गणित, विज्ञान, इंग्रजी यासारख्या महत्त्वाच्या विषयाकरता शिक्षकच उपलब्ध नाहीत, ही स्थिती आता निर्माण झालेली आहे. त्याच्यावर उपाय म्हणून आता 2019मध्ये म्हणजे 7 फेब्रुवारी 2019पासून पोर्टलद्वारे ज्या नियुक्त्या करण्याची शासनाने परवानगी दिली त्याची अवस्था अशी आहे की 50% जागासुद्धा भरल्या गेलेल्या नाहीत. गोंदियाचा उमेदवार हा कुठेतरी रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गचा उमेदवार कुठेतरी भंडाऱ्यामध्ये अशा पद्धतीने दिल्यामुळे त्याचं जॉईनिंग होऊ शकलेलं नाही. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये विलंब झाला आणि आज परिस्थिती अशी आहे की रिक्त जागांच्या अगेन्स्ट, ज्या खरोखर रिक्त आहेत त्या जागांच्या अगेन्स्ट 50% जागासुद्धा भरल्या गेलेल्या नाहीत. आणि या पोर्टलमुळे महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवाशक्ती अधिनियम 1977 हा जो कायदा आहे या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. या कायद्यानुसार संस्थेला ही संपूर्ण भरती करण्याचा अधिकार आहे. तो अधिकार कुठल्याही प्रकारची त्यामध्ये अमेंडमेंट न करता राज्य शासनाने ते पोर्टलच्या द्वारा ही भरती करून त्या मॅनेजमेंटचा जो अधिकार आहे, संस्थेचा जो अधिकार आहे नियुक्ती करण्याचा, तो अधिकार हिरावून घेतलेला आहे. मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेल की ज्याच्या संदर्भात मध्यंतरी आपण ऑर्डिनन्स काढलं होतं त्याचं रूपांतर अधिकामध्ये अधिनियमामध्ये अजूनपर्यंत झालेलंच नाही. अशा या अवस्थेमध्ये आपण पोर्टलवर सुरू केलेली ही जी भरती आहे, ज्याच्यामुळे ना तर शाळेला शिक्षक मिळत नाही, ना तर कायद्याचं अनुपालन होत नाही, अशा अवस्थेमध्ये हे पोर्टलच्या द्वारा सुरू असलेली भरती बंद करून मॅनेजमेंटचा जो अधिकार आहे तो मध्ये ॲक्टमधला जो अधिकार आहे तो आपण रिस्टोअर करणार आहात काय, हा माझा एक मुद्दा आहे. अल्पसंख्याक संस्थेमधील जागा ज्या आहेत त्या रिक्त जागा भरण्यावर बंदी आणता येत नाही. या संदर्भात लँडमार्क डिसिजन सुप्रीम कोर्टाचे आहेत. सेंट झेवियर्स कॉलेज सोसायटी विरुद्ध गुजरात, TMA Pai foundation Karnataka आणि त्यानंतर मलनकारा सिरियल कॅथलिक कॉलेज या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने 3 निर्णय दिलेले आहेत. या तिन्ही निर्णयाने म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक संस्थांमध्ये ज्या रिक्त जागा असतात त्या जागा भरण्यावर बंदी आणता येत नाही. तरीही 4 मे 2020ला जी वित्त विभागाच्या द्वारा त्या शासन निर्णयाद्वारा जी बंदी आणल्या गेली ती या शाळांनासुद्धा, अल्पसंख्याक संस्थांनासुद्धा लागू करण्यात आली. ती चुकीची गोष्ट घडलेली आहे. या संदर्भात 13 जुलै 2016ला राज्य शासनाने GR काढला, शालेय शिक्षण विभागाने GR काढला आणि त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं या सगळ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा उल्लेख करून काढलेला जो GR आहे, काढलेला जो शासन निर्णय आहे, त्यामध्ये सुस्पष्टपणे आपण तरतूद नमूद केली की अशा प्रकारे अल्पसंख्याक संस्थांच्या नियुक्तीवर बंदी आणता येत नाही, तरी आपण ती बंदी आणलेली आहे. नंतर 50% बंदी आपण रिलीज केली, त्यानंतर 80% केली, 100% त्या ठिकाणच्या जागा भरण्यावर आपल्याला कोणतीही बंदी आणता येत नाही. असं असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अधिक्षेप करून करण्यात येत असलेली कार्यवाही आपण दुरुस्त करणार आहात काय, हा माझा या संदर्भातला एक प्रश्न आहे. नंतर महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 यामधली तरतूद क्रमांक नियम क्रमांक 9(4) मध्ये स्पष्टपणे, काळे साहेब जरा थांबा, 9(4) प्रमाणे असं नमूद करण्यात आलेलं आहे की 18 वर्षाच्या आतील ज्याचं वय आहे त्याला नियुक्ती देता येणार नाही माध्यमिक शाळेमध्ये, उच्च माध्यमिकमध्ये. परंतु वरची कमाल मर्यादा, वयाची वरची कमाल मर्यादा या नियमात नाही. असं असताना सुद्धा 7 फेब्रुवारी 2019चा GR आपण काढला. हा GR त्या नियमावलीचं आणि त्यानंतर अधिनियमाचं उल्लंघन करणारा असताना सुद्धा आपण तो रेटून नेतो आहोत आणि याच्यामध्ये कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. D.Ed B.Ed झालेले पूर्णतः पात्र असणारे अनेक तरुण आणि तरुणी या राज्यामध्ये उपलब्ध असताना 10-10 वर्षापासून अशा प्रकारच्या नियुक्त्या झाल्या नाहीत. त्यामुळे संचित झालेले जवळजवळ 10 लाख तरुण तरुणी जे पूर्णपणे क्वालिफाईड आहेत त्यांची संधी हुकली, त्यांचं वय वाढलं. त्याच्यामुळे MEPSमध्ये दिलेली जी तरतूद आहे त्या तरतुदीनुसार आपण वरची वयोमर्यादा जी घातलेली आहे ती आपण रद्द करणार आहात का?
ते भाषणच करतात.
या निमित्ताने हा माझा प्रश्न आहे.
तुम्ही कसं आहे माहिती आहे अभ्यंकर साहेब, आपण खूप अनुभवी आहात, परंतु आपण जेव्हा